काही दिवसांपूर्वी सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत एक महत्त्वपूर्ण निरीक्षण दिलं, निकाल दिला की 4 आठवड्यामध्ये नोटिफिकेशन आणि 4 महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या घेण्यात याव्यात. मात्र पावसाळा आणि सणसमारंभ लक्षात घेता याला 2 महिन्यांची मुदतवाढ मिळावी अशी मागणी पुणे शहरातील उज्ज्वल केसकर यांच्याकडून जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाला त्यांनी एक पत्र देखील पाठवलेलं आहे. या सगळ्याच अनुषंगाने बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः उज्ज्वल केसकर सर आहेत, जे पुणे महानगरपालिकेमध्ये त्यांनी विरोधी पक्षनेते म्हणूनही काम पाहिलेलं आहे आणि आत्ता भाजपच्या नगरविकास विभागाचे प्रदेशाचे संयोजक म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे. सर, नेमकी काय मागणी आपण निवडणूक आयोगाला पत्राद्वारे केलेली आहे?
सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयानुसार 4 आठवड्यामध्ये नोटिफिकेशन आणि नोटिफिकेशन ज्या दिवशी होईल त्या दिवसापासून आचारसंहिता हा कायदा आहे. आणि एकदा नोटिफिकेशन झालं की 40 दिवसाच्या आत निवडणूक. त्यामुळे सुप्रीम कोर्टाकडे जाऊन स्पष्टीकरण मागण्याची आवश्यकता आहे. एकदा नोटिफिकेशन काढलं की प्रक्रिया सुरू होते आणि आत्ता असं लक्षात येत आहे की 4 महिन्यामध्ये सगळ्या परिस्थितीमध्ये निवडणुका फेअर वातावरणामध्ये घेण्यासाठी थोडा कालावधी कमी पडेल. प्रभाग रचना फेर प्रभाग रचना करा अशा पद्धतीचे आदेश राज्य सरकारला राज्य निवडणूक आयोगाने दिले आणि याचा विचार करता जुन्या प्रभाग रचनेवर निवडणूक न करता नवीन प्रभाग रचनेवर जर निवडणूक करायची असेल तर ती जुन्या सेन्ससचे ब्लॉक न फोडता नदी, नाले, डोंगर, हायवे यांचं विभाजन न होता ज्या पद्धतीने प्रभाग रचना करायची असेल तर त्याला कालावधी लागेल. शास्त्रशुद्ध पद्धतीने पुण्यामध्ये 23 नवीन गावं आली आहेत, त्यांचा देखील विचार करावा लागेल किंवा 2002 प्रमाणे जुनी प्रभाग रचना कायम ठेवायची आणि 23 गावांसाठी नवीन प्रभाग रचना करायची, हा पर्याय जर सरकारने स्वीकारला तर निवडणूक आपल्याला 4 महिन्यामध्ये घेता येईल.
राज्य निवडणूक आयोगाला आपण जे पत्र पाठवलं होतं त्या अनुषंगाने काही आपल्याला उत्तर आलेलं आहे किंवा काही चर्चा?
नाही, मी राज्य निवडणूक आयोगाला विनंती केली की आपण मुदतवाढ मागा. त्यांच्याकडनं मला पत्र पाठवण्याचा विषय येणार नाही, ते सरकारकडे मागतील.
निश्चितच. राजरत्न जोंधळेसह संकेत देशपांडे, top news Marathi, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.